बोला भारत माता की. मी जोहेब पटेल यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी पुढाकार घेतला आणि प्रभाग क्रमांक 9च्या आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं एक संपर्क कार्यालय हे या परिसरामध्ये सुरू झालेलं आहे. या परिसरातल्या लोकवस्तीला या महापालिका असेल किंवा राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, याच्याशी निगडीत कुठलेही प्रश्न येत असतील, हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यालयाचा निश्चितपणानं उपयोग होईल. या परिसरातल्या लोकांना जाणवणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी हे कार्यालय सातत्याने उघडं राहील. वेगवेगळ्या पद्धतीच्या सरकारच्या योजना आहेत, मग माझी लाडकी बहीण योजना असू द्या किंवा अन्य कुठल्याही योजना असू द्या, या सगळ्या योजनांचा फायदा मिळवून देण्यासाठी या कार्यालयाची मदत होईल याची मला खात्री आहे.
कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, पण कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर त्याच्या लोकांची कामं सुरू झाली पाहिजे, त्यासाठी कशा रीतीने सुरुवात करा?
नक्कीच नक्कीच, आपली कामं माझी लाडकी बहीण योजना आणि पुन्हा मतदान नोंदणीची संधी सर्व लोकांना, इथल्या लोकांना घेता येईल. ही संधी सर्वांनी अगोदर घेतलेली आहे, सर्वांकडे आम्ही पोचलेलो आहे आणि आमची पूर्ण तयारी चालू आहे.
प्रत्यक्षात प्रत्यक्षात कधी काम सुरू होईल?
प्रत्येकासून आजपासूनच आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे आणि जे राहिलेले आहे ते उद्यापासून नक्कीच चालू होईल.
चला.